बरे देवा कुणबी केलों, नाहीं तरि दंभेंचि असतो मेलों. भले केले देवराया, नाचे तुका लागे पाया. विद्या असती काही, तरी पडतो अपायी. सेवा चुकतो संताची, नागवन हे फुकाची. गर्व होता ताठा, जातो यमपंथे वाटा. तुका म्हणे थोरपणे, नरक होती अभिमाने. बरं झाले देवा, तू मला कुणबीमध्ये जन्माला घातलेस, नाहीतर मी उच्च जातीच्या गर्वानेच मेलो असतो. तुकाराम महाराजांच्या काळी जातीभेद खूप जास्त होता, त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात की देवा, बरं झालं मी कुणबीमध्येच जन्माला आलो, नाहीतर जे ब्राह्मण वगैरे होते त्यांची जात खूप मोठी मानली जायची, तर त्या मोठ्या जातीमध्ये मी जन्माला आलो असतो, उच्च जातीमध्ये जन्माला आलो असतो तर मी गर्वानेच मेलो असतो. तेव्हा खूप गर्व असायचा उच्च जातीच्या लोकांना. थोर केले नाहीस हे खूप बरे झाले, आता मी तुझ्या पायाशी नाचू शकतो. मी जर थोर असतो तर माझ्याकडे खूप गर्व आला असता आणि मी तुझ्या पायापाशी येऊच शकलो नसतो. माझ्याजवळ कोणतीही विद्या असती तर मला खूप अहंकार झाला असता त्या विद्येचा. त्या अहंकारामुळे माझ्या हातून संतसेवा घडली नसती आणि हा नरदेह पूर्णपणे वाया गेला असता. त्या विद्येच्या अहंकाराने माझ्या अंगी गर्व ताठ झाला असता, त्यामुळे मी यमाच्या घराची वाट चालू लागलो असतो. तुकाराम महाराज म्हणतात, थोरापणामुळे अभिमान, अहंकार निर्माण होतो आणि मनुष्य अंती नरकातच जातो. त्यामुळे नेहमी माणसाने लहानपण घ्यावं, छोटेपणा घ्यावा, मोठेपणा घेत मिरवू नये. कारण जे मोठेपणा घेतात त्यामुळे मोठेपणामुळे काय होतो, अहंकार निर्माण होतो आणि अहंकारामुळे नेहमी मनुष्य नरकातच जातो.